नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, गाई म्हशी शेळी मेंढी पालनासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणारची सुविधा झालेली आहे. अनुदान मिळणार आहे. ऑनलाईन अर्ज कसे करायचे आहेत पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, त्या अगोदर नवीन असाल तर चॅनलवरती आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, नाविन्यपूर्ण पशुधन योजनेतून गाई म्हशी आणि शेळी मेंढी पालनासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणार आहे. यासाठी अर्ज करणे चालू झाले आहे. अनेक शेतकऱ्यांनी अर्ज देखील केले आहे. पशुसंबंध संदर्भात विभागाकडून मागवण्यात आलेल्या राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण पशुधन योजनेसाठी बीड जिल्ह्यातील तीन हजार नागरिकांना ऑनलाईन अर्ज तसेच ग्रामीण भागातील बेरोजगारांच्या हाताला काम देण्यासाठी राज्य तसेच जिल्हास्तरीय नाविन्यपूर्ण पशुधन आणि वाटप योजना राबविण्यात येत आहे. दोन हजार अकरा बावीस पासून दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत पाच वर्षासाठी ही योजना लागू राहणार आहे. जिल्हास्तरीय पशुधन वाटप योजनेअंतर्गत दुधाळ गाई म्हशी वाटप करणे, शेळी मेंढी पालने या जिल्हा परिषदेमार्फत जिल्ह्यातील आवश्यक गरजूंना दरवर्षी दुधाळ जनावरांचे वाटप केले जाते. आता मात्र दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात मागवण्यात आलेल्या ऑनलाईन अर्जाची संख्या तीन हजार इतकी झाली आहे. त्यातील दोनशे पंच्याहत्तर सत्तावन्न एवढीच लाभार्थी उद्दिष्ट असल्याचे पशुसंवर्धन विभागाकडून सांगण्यात आले आहे. राज्यातील नाविन्यपूर्ण पशुसंवर्धन योजनेअंतर्गत आगामी एक दिव एक दोन दिवसात अर्जदार व उद्दिष्ट संख्या प्रसिद्ध केली जाणार आहे. दोन्ही योजनेच्या सत्तावन्न हजार अर्ज आतापर्यंत दाखल झाले असून उद्दिष्टाप्रमाणे लाभार्थी असे ते शासकीय अनुदान राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय नाविन्यपूर्ण पशुसंवर्धन योजनेअंतर्गत अनुसूचित जाती जमातीसाठी पंच्याहत्तर टक्के, सर्वसाधारण प्रवर्गासाठी पंचा पन्नास टक्के शासकीय अनुदान मिळणार आहे.